स्वामी बोलतात, सुखासाठी कुणापुढे हात पसरू नका, वेळ जाईल. त्यापेक्षा दुःखाचे दोन हात करा, चांगली वेळ निश्चितच येईल. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या चौदा डिसेंबरला आहे दत्त जयंती. आता दत्त जयंतीनिमित्त प्रत्येकालाच काही ना काही सेवा ही करायची आहे. कुणाला गुरुचरित्र पारायण पठण करायचं आहे तर कुणाला स्वामी चरित्र सारामृत पठण करायचं आहे. आपल्याला प्रत्येक सेवा करू शक करू वाटते पण आपल्याकडे वेळ नसतो. घरामध्ये लहान बाळ असतं किंवा घरामध्ये काही कामासाठी जावं लागतं, मग ऑफिससाठी असेल किंवा इतरही काही कामासाठी बाहेर जावं लागतं. तर आपल्याला समोर अनेक अडचणी अडथळे असतात आणि अशामध्ये आपल्याकडून सेवा करणं काही शक्य होत नाही. मग आज मी तुम्हाला अशी पाच मिनिटांची ही सेवा सांगणार आहे की ती सेवा तुम्ही कधीही कुठेही करू शकता. फक्त मनापासून आपण ही सेवा करायची आहे. स्वामींवरती विश्वास ठेवायचा आहे आणि विश्वास आपला डगमगू द्यायचा नाही आहे. कोणतीही परिस्थिती मनाचा तोल ढासळत असेल तर ती स्वामींचे नाव घेऊन स्वतःशी संवाद साधा. मला माहिती आहे की माझ्या श्री स्वामींनी माझ्यासाठी योग्य असेल ती योजना तयार केली आहे. मी श्री स्वामी समर्थांकडे प्रार्थना करते की तुम्ही ठरवून दिलेल्या मार्गावर चालण्यासाठी मला सद्बुद्धी द्या, योग्य वेळेची वाट बघण्यासाठी सहनशीलता द्या, त्याआधी शेवटची योग्य वेळ समजण्यासाठी ज्ञान द्या. श्री स्वामी समर्थांची लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा व विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांच्या अस्तित्वाची जाणीव एक दिवस आपल्याला नक्कीच होईल. आता भरपूर जणांनी दत्त जयंतीनिमित्त मागच्या वर्षी देखील सेवा केल्या होत्या आणि त्यांना अनुभव देखील आलेले असतील. तर तुम्हाला देखील तसेच अनुभव हवे असतील तर आणि आपली इच्छा पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर सर्वांना महत्त्वाचे म्हणजेच मनाचं समाधान हे देखील खूप महत्त्वाचं आहे. काहींकडे पैसा असतो पण मन शांत नसतं किंवा पाहिजे तसं सुख सुख हे नसतं. तर आता आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी अडथळे दूर होण्यासाठी आपण स्वामी महाराजांची कोणती सेवा करावी याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं लिहायला विसरू नका. आता श्री स्वामी समर्थ महाराजांची तुम्ही एकवीस दिवसाची सेवा करू शकता किंवा अकरा दिवसाची दत्त जयंतीपर्यंत सेवाही केली तरी पण चालेल. आता या काळामध्ये दत्तत्व हे हजार पटीने कार्यरत असतं, त्यामुळे आपण जी काही सेवा करतो, जे काही उपाय करतो ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. मग एकवीस दिवसांची सेवा तुम्ही पंचवीस तारखेपासून सोमवारपासून करू शकता.
तसेच एकवीस दिवसांची जर तुम्हाला शक्य नसेल तर अकरा दिवसाची सेवा केली तरी पण चालेल. आता यातील पहिली सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. आता स्वामी चरित्र सारामृत काहींना वाचणे खूप खूप अवघड वाटतं, पण त्यांच्यासाठी देखील मी तुम्हाला पुढे काही सेवा सांगणार आहे. आता स्वामी चरित्र सारामृत देखील दोन तीन ग्रंथ आहेत, त्यामध्ये जो गुरुमाऊलींचा ग्रंथ आहे तो ग्रंथ वाचण्यासाठी खूप सोपा आणि तुम्ही एकदा वाचून बघा, तुम्हाला नक्कीच कमी वेळ हा लागेल. मी पण पहिल्यांदा अगोदर जेव्हा सेवा करायला सुरुवात केली तेव्हा माझ्याकडे दुसरा ग्रंथ होता आणि तो वाचण्यासाठी खूप वेळ लागत होता. हा ग्रंथ तुम्ही एकदा वाचून बघाल, तुम्हाला जास्त काही वेळ लागणार नाही. आता अगदी तुम्हाला रोज एक एक स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त रोज तीन अध्याय वाचले तरी पण चालेल. हे तीन अध्याय आपल्याला भूतकाळ असेल, भविष्यकाळ असेल, वर्तमानकाळ असेल यासाठी असतात. आता ज्यांना स्वामी चरित्र सारामृत पठण करणे शक्य होत नाही अशा व्यक्तींना स्वामी चरित्र सारामृत श्रवण केले तरी पण चालेल. मग आपण देवघरामध्ये एक दीप प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तुपाचा दिवा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दीप हा प्रज्वलित करू शकता. त्यानंतर तुम्ही ही अगदी मोबाईलवरती ऐकलं तरी पण चालेल. आता कोणती सेवा करण्याच्या अगोदर आपल्याला संकल्प करायचा असतो. आपण उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुमचं नाव, तुमचं गोत्र सांगायचं आहे. तसेच तुम्ही कोणती सेवा करणार आहात, मग एकवीस दिवसाची करणार आहात किंवा अकरा दिवसाची सेवा करणार आहात ते तुम्ही स्वामी महाराजांना सांगायचं आहे. आणि आपण असे म्हणायचं आहे की स्वामी तुम्ही ही सेवा माझ्याकडून पूर्ण करून घ्या, असे आपण जर म्हटलो तर आपली सेवा स्वामी महाराजांनी स्वतः पूर्ण करून घेतात आणि त्यामुळे आपण काहीही चिंता करण्याची गरज नाही. आपण एकदा सेवेला सुरुवात केली की ती सेवा आपण बरोबर शेवटपर्यंत जरूर नेतोच. तर आपण एक वेळा पक एक वेळ पकडायची आहे. मग तुम्ही सकाळच्या वेळेस सेवा करू शकता किंवा सायंकाळी जर तुमच्याकडे वेळ नसेल, सकाळी वेळ नसेल तर तुम्ही सायंकाळी ही सेवा करू शकता. तर फक्त दुपारच्या बारा ते साडेबाराची वेळ ही आहे, त्या वेळेत आपल्याला ही सेवा करायची नाही आहे, कारण की ही वेळ दत्तगुरू महाराजांची किंवा स्वामी महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. आता त्यानंतर दुसरी सेवा म्हणजे तारक मंत्राची सेवा. आता तारक मंत्राची सेवा ही अतिशय साधी आणि सोपी आहे. तारक मंत्र म्हणजेच आपल्याला सर्व संकटातून बाहेर काढणारा तारक मंत्र. घरामध्ये एखादं लहान बाळ आजारी असेल तरी पण त्याला तारक मंत्राचं पाणी दिलं तरी पण त्याचा निम्मा आजार हा बरा होत असतो. तर आता आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपण एक तांब्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. तसेच तीन अगरबत्ती देखील प्रज्वलित करायची आहे. तीन अगरबत्ती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं स्वरूप आहे. त्यानंतर आपल्याला तारक मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. अगदी म्हणताना मोठ्याने म्हणावं की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही इडापिडा असेल, मागे लागली असेल ती दूर होईल. आणि आता तारक मंत्र अकरा वेळा म्हणून झाल्यानंतर हे पाणी आपण स्वतः ग्रहण करायचे आहे. आपल्या घरामधील मुलांना, मोठ्या व्यक्तींना देखील हे पाणी ग्रहण करायला द्यायचं आहे. मग घरामध्ये व्यसनाधीन व्यक्ती असतील किंवा आजारी व्यक्ती असतील तर त्यांना देखील रोज एकवीस दिवस किंवा अकरा दिवस हे पाणी ग्रहण करायला द्यायचं आहे. तसेच आपल्या घरामध्ये सर्व ठिकाणी हे पाणी शिंपडायचं आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती दूर होईल. आता त्यानंतरची तिसरी सेवा आहे ती म्हणजे नामस्मरण. आता नामस्मरण आपण कुठेही आणि कधीही करू शकतो. तसेच नामस्मरणाचे देखील खूप महत्त्व आहे. श्री स्वामी समर्थ फक्त एवढाच मंत्र रोज घरातील सर्वांनी जपल्यास जसा जसा जप वाढत जातो तसं तशी आपली परिस्थिती देखील सुधारत जाते व सहा लाख झाल्यावर या जपाची प्रचिती येऊ लागते. या जपाने पैशाचे मार्ग तर मिळतातच, परंतु मुख्य म्हणजे संततीविषयीची चिंता मिटते व मुलांमध्ये सुधारणा दिसू लागते. इतकेच नव्हे तर पुढील घडणाऱ्या घटनांची आगाऊ सूचना मिळत राहते. सज्जनांचा सहवास घडतो, धार्मिक ग्रंथांचे वाचन घडते घडत राहते आणि चेहऱ्यावर एक दैवी तेज दिसून येते. असा हा सहज सुलभ जप आपण सर्वांनी करावा अशी माझी प्रत्येकास नम्र विनंती आहे. मग अगदी तुम्ही स्वयंपाक करत असो किंवा इतर कोणतंही काम करत असो त्यावेळेस आपल्याला हा मंत्र जप करायचा आहे. स्नान करताना नाम घेतले तर तिथे तीर्थस्नान होते, भोजन करताना नाम घेतले तर प्रसाद ग्रहण केल्यासारखं होतं. तर आपल्याला नामस्मरण हे करायचं आहे. तीर्थयात्रा होते नामस्मरणामुळे, नाम घेताना महाप्रसाद होईल, झोपताना नाम घेतले तर ती ध्यान निद्रा होईल आणि काम करताना नाम घेतले तर ते कर्मभक्ती होईल. घरात नामस्मरण केले तर घर देखील मंदिर होईल. आणि श्री स्वामी समर्थ या नामाचं मंत्राचं स्मरण कसेही केलं तरी पण आपले काम कर करते. शेतात बी पेरतात तेव्हा त्याचे तोंड वरच्या बाजूला आहे की नाही हे बघितलं जात नाही. बी शेतात पडतं तेव्हा ज्या तोंडातून मोड यायला सुरुवात होते तो तोंड कोणत्याही एका बाजूला खाली किंवा वरही असू शकेल, पण जेव्हा मोड बाहेर पडतं तेव्हा त्याची दिशा मुळात कोणत्याही बाजूला असली तरी तो वळण घेऊन जमिनीतून वरच येतो. तसेच नामस्मरण कसेही केलं तरी नाम घेणाऱ्याची ते योग्य दिशेने प्रगती करून त्याला योग्य मार्गावर आणून सोडेल. म्हणून श्री स्वामी समर्थ या नाममंत्राचा सतत स्मरण करावे. आता ज्यांना अगदी देवापुढे बसून अकरा वेळा माळी जप करणे शक्य होत नसेल तर त्यांनी आवर्जून एकवीस दिवस किंवा अकरा दिवस अकरा माळ जप करायची आहे. आता कोणतीही सेवा करण्याच्या अगोदर आपण संकल्प करायचा आहे किंवा तुम्ही मंदिरामध्ये नारळ आणि खडीसाखर ठेवून यायचं आहे. नारळ आणि खडीसाखर आपण आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे किंवा आपण कोणतीही सेवा करणार आहोत ती स्वामींना किंवा दत्तगुरू महाराजांना सांगायची आहे. मग हे नारळ खडीसाखर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देखील ठेवू शकता. आणि जेव्हा पण तुम्ही स्वामी महाराजांच्या किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जाल तेव्हा ते नारळ खडीसाखर आपल्याला तिथे ठेवून यायचं आहे. जेव्हा नारळ आणि खडीसाखर ठेवत असतो तेव्हा परत आपण आपली इच्छा सांगायची आहे. तसेच कोणतीही सेवा करणार आहात ते देखील तुम्ही सांगावी. तसेच ज्यांना या सेवा करणे खूप अवघड वाटत असेल तर त्यांच्यासाठी सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे. कारण त्याने एक एकदा स्वामी महाराजांचं मानलं की त्याच्यापुढे संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्यांच्याही नकळत नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. मग एखाद्या व्यक्तीला तुम्ही स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ देऊ शकता किंवा गुरुचरित्र पारायण हा ग्रंथ घेऊन दिला तरी पण चालेल. मग ती व्यक्ती जेव्हा तो ग्रंथ वाचेल तेव्हा त्याचे पुण्यफळ देखील आपल्याला प्राप्त होत असते. त्या व्यक्तीने तो ग्रंथ वाचला पाहिजे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा. यामुळे काय होईल, म्हणजे कुठले नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करेल त्याविषयीची सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. त्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. आजच्या पुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.